नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, परवा जे जो लाईव्ह व्हिडिओ घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये मी आपल्या सगळ्यांना सांगितलेलं होतं की आपलं मानधन वाढ होत नाही किंवा आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य केल्या जात नाही, कारण आपल्या संघटनेला जर आपण पाहिलं तर आतापर्यंत त्या गोष्टीला यश आलेलं नाही. त्याचं कारण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं होतं आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलेलं होतं की आपल्याला आपलं कामाचं मूल्यमापन किंवा आपण काय काम करतो हे आपल्याला जे आपले स्थानिक प्रतिनिधी असतील, ज्यांना आपण लोकप्रतिनिधी ज्यांना आपण निवडून दिलेलं आहे, तर आपण पूर्ण महाराष्ट्रभरात सगळ्या विखुरल्या गेलेल्या आहेत, जिथे जिथं जे जे आपल्याला लोकप्रतिनिधी मिळतील, मग ते पक्षातले असो म्हणजे सत्ताधारी पक्षातले असतील तरी चालतील किंवा विरोधी पक्षातले असतील तरी चालतील. तर अशापैकी आपल्याला आपण एस टीचा संपाविषयी आपण बोललो की गोपीचंद पडळकर साहेब आणि सदाभाऊ खोत यांनी त्यांच्या याच्यामध्ये खंबीरपणे उभे राहिले, त्यांच्यासोबत राहिले एस टी कर्मचाऱ्यांच्या आणि त्यांनीच ते मान्य करून आणलं. तर अशा पद्धतीने आज देखील आपण परिस्थिती पाहिली तर एस टी कर्मचाऱ्यांनाचा दोन वेळेस संप झाला दोन हजार एकवीसला आणि आता चालू तीन चार तारखेला, तर त्यांना घवघवीत असं यश आलं. तर त्याचं कारण आहे की त्यांच्या मागे भक्कम अशी शक्ती होती. सत्ताधारी असते म्हणजे एकवीसला ते विरोधात होते आणि आता ते सत्तेत होते. तर असेच व्यक्ती आपल्याला शोधायच्या, ते देखील ज्या भागात गोपीचंद भाऊ पडळकर, सदाभाऊ खोत राहत असतील तर जे तुम्ही त्या भागात असेल त्यांना देखील जाऊन तुम्ही भेटलेत आणि आपल्या ह्या कामाचं मूल्यमापन मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अगदी धावत्या स्वरूपात सांगणार आहे. मी जे आपले कम्युनिटीचे दोन ग्रुप आहेत त्या ग्रुपवर याचं टाकलेलं आहे आणि याच्यात काही राहिलेलं असेल तर ते मात्र तुम्ही ॲड करू शकता. आता मी माझ्या याच्यानुसार मी बाहेर ते तयार केलं, ॲक्च्युली मी घरी नव्हती, परंतु आपल्या बऱ्याचशा भगिनींचं म्हणणं होतं की ताई एकसारखं जावं, म्हणजे आपण हे निवेदन स्वरूपात देऊ शकतो की आपण कुठली कुठली कामं करतो. तर त्याचे दोन भाग मी पाडलेले आहेत आणि आपल्या सगळ्यांना माहिती की आपण आपल्या अंगणवाडी केंद्रामार्फत एक ऑफलाईन काम चालतं आणि दुसरं ऑनलाईन काम चालतं. मग आधी आपण ऑफलाईन कामाची लिस्ट आपण करायची. आता मी तुम्हाला जी स्क्रीनवर दाखवत आहे तर ती आधी ऑफलाईन कामांची लिस्ट आहे, तुम्ही बघू शकता. बघा, अंगणवाडी केंद्रामध्ये होणारे ऑफलाईन कामांची यादी. मग आता याच्यामध्ये सेविका आणि मदतनीस असा मी मुळीच भेद केलेला नाही, असं मला काहीही सांगायचं नाही, कोणी गैरसमज करायचा नाही. आता जे जे काम आपण करतो ते दोघं मिळून असतात, फक्त काही प्रॉपर कामं असतात ती फक्त सेविकाच करतात आणि काही कामं अशी असतात की ती फक्त मदतनीसताही करतात. त्याच्यामुळे कोणी राग येऊ द्यायचा नाही. तर अशा पद्धतीने आपण जिथे जाल आपण हा प्रयोग करून बघा, मग आपल्याला यश कसं येत नाही. आता युनियन तिच्या परीने प्रयत्न करत आहे असं बातम्यांमध्ये यूट्यूबला पाहिलं ते त्यांना त्यांचा प्रयत्न करू द्या, पण आपण स्वतः आता ह्या लढ्यामध्ये उतरायचंच आहे आणि याच्यासाठी आपल्याला चालू नवीन संघटना स्थापन करणं, हे करणं आणि लगेच त्याच्यासाठी आपल्याला तिथं उभं केलं जाईल का, आपल्याला लगेच त्याची हे होईल का? तर आपल्याला संघटना ही पूर्ण महाराष्ट्रभराची ही करायचीच आहे, पण सध्या त्याची गर्दी आपल्याला करायची नाही, आपल्याला आपले लोक विखुरायचे नाही, तर आपल्याला पूर्ण महाराष्ट्र हा एक करायचा आहे. परंतु सद्य परिस्थितीला आत्ता आपल्याकडे वेळ नाही. आता आचारसंहिता कधी लागू शकते, कोण सांगते वीस सप्टेंबरला, कोण सांगते ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्याला, त्याच्यामुळे अजून त्याची क्लॅरिटी नाही. परंतु इन शॉर्ट किंवा थोडक्यात म्हणायला जर गेलं तर आपल्या हातात आता वेळ हा खूप कमी आहे. एकदा इलेक्शन झालं, सरकार स्थापन झालं की आपल्याकडे लवकर लक्ष दिलं जाणार नाही. त्याच्यामुळे आपण हा प्रयत्न जो मी तीन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये, मला म्हणण्यापेक्षा परवाच्या व्हिडिओमध्ये जे मी सांगितलं की आपण हा प्रयोग करायचा, आपली वस्तुस्थिती आपण काय करतो, आपलं महत्त्व आपल्याला स्वतःलाच पटवून द्यायचे, म्हणून आपण अगदी शांततेचा मार्गाचा अवलंब करा. दोन तीन पेजमध्ये लिहून घ्या. आता मी जे देते त्याच्यापेक्षा जास्त जर अजून काही राहिलं असेल तर ते तुम्ही ॲड करा त्याच्यामध्ये आणि तसं व्यवस्थित लिहून जाऊन त्याचं आपल्याला त्या लोकप्रतिनिधीजवळ मांडायचं आहे. दहा पंधरांचा घोळका करून जा, अगदी व्यवस्थित शांततेत, कुठलंही अगदी आतिताईपणा करू नका, भावनिक होऊ नका. भावनिक होण्यापेक्षा व्यवहारी व्हा, प्रॅक्टिकली व्हा, म्हणजे जेणेकरून आपल्या मागण्या आपल्या पदरात कशा पाळता येतील. याच्यासाठी आता आपल्याला स्वतः पुढाकार घ्यायचा आहे. बऱ्याचशा भगिनींचा खूप छान रिस्पॉन्स आला. बऱ्याच जणांना वाटतं की ताई आपण हा प्रयोग करू, आम्ही करू शकतो, आणि मला असं वाटतं मी देखील तुमच्यासोबत आहे, मी देखील तो प्रयत्न करत आहे, तर आपण करा. तर सर्वप्रथम आपल्या आपल्या सहा सेवा आणि पाच उद्दिष्ट हे आपल्याला नमूद करायचं आहे. तर त्याच्यामध्ये उद्दिष्ट ही सेवामध्ये समावलेली आहे, तर सगळ्यांना माहिती आहे, तर मी जास्त त्याचं हे करत नाही. मग आपल्याला आपल्या त्या सेवांना धरून आपण काय काय करतो हे मी दिलेलं आहे. तर बघा सेविका ताईंनो, आपल्या मदतनीस ताईंनो, महाराष्ट्रातील सगळ्यांना माझी एक हात जोडून विनंती आहे की जो मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे सांगत आहे तर हे फक्त एक बोलणं म्हणून किंवा हे आहे म्हणून नाही, तर मी याचा गेल्या आठ ते दहा दिवसापासून जे आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी होत आहेत त्याचा मी पूर्ण स्टडी केला आणि तो केल्याअंती मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये पण ते सांगितलं आणि आज पण परत एकदा सांगते की मी कुठलंही हवेवर बोलत नाही. मी अगदी परिपूर्ण व्यवस्थित त्याचा स्टडी केला, मी बऱ्याचशा लोकांना भेटली, मी फोनवर देखील चर्चा केली आणि त्याच्या बोलण्यानंतर त्यांच्या बोलण्या झाल्यानंतर निष्कर्षात आली की आत्ता आपल्याकडे वेळ अजिबात नाही, कारण की कुठल्याही क्षणी आचारसंहिता लागू होऊ शकते आणि ती झाल्यानंतर मात्र आपण काहीही करू शकत नाही. आपल्या हातात वेळ हा खूप कमी आहे, म्हणून आपल्याला मी जे तुम्हाला तळमळीने सांगते किंवा जो मी अभ्यास केला अगदी व्यवस्थित मी आपल्या हिताच्या बाजूने सगळ्यांना सांगत आहे, त्याच्यामुळे कोणीही कुठल्या प्रकारचा गैरसमज न करता मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे सांगत आहे ते फक्त लक्षात घ्या. आपण आपली जे कामं करतो ही कामं आपल्याला त्यांच्यापर्यंत म्हणजे आपले जे माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांच्यापर्यंत जर पोहोचवायचे असतील तर ज्या पद्धतीने एस टी कर्मचाऱ्यांनी करून आणलं, ज्या पद्धतीने एस टी कर्मचाऱ्यांनी दोन जे भक्कम असे नेते लोकप्रतिनिधी म्हण लोकप्रतिनिधी किंवा मी आता त्यांची नावच घेते, तुम्हाला सगळ्यांना माहिती की सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर हे सदैव त्यांच्या पाठीशी होते. ते विरोधात होते तेव्हा देखील आणि सत्तेत आता सध्या आहेत तेव्हा देखील. कारण की दोन हजार एकवीसला ज्यावेळेस एस टी कर्मचाऱ्यांना संप झाला होता साडेपाच महिन्याचा, तेव्हा देखील ते त्यांच्यासोबत होते. एका महिन्याच्या आत त्यांनी त्यांना न्याय हक्क हा मिळवून दिला होता. त्यावेळेस देखील तेच होते, तेव्हा ते त्यांच्यापर्यंत गेले. कारण की किती जरी म्हटलं तरी त्यांनी ते त्या तिथपर्यंत जाऊ शकतात, बाजू मांडू शकतात, परंतु आपलं काय होतंय की आपली बाजू मांडली जात नाही आणि तीच आपल्याला प्रखरपणे मांडायची आहे. आपल्याकडे वेळ नाही आणि आता कुठल्याही चुकीच्या गोष्टीकडे प न पडता किंवा भावनिक विचार न करता प्रॅक्टिकल होणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपल्याला आपल्या पदरात अगदी कमी कालावधीमध्ये जर काही पाडून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी जे मी सांगते ते आपण सगळ्यांनी, म्हणजे आपण मी सकट आपण सगळ्यांनी तो प्रयत्न केलाच पाहिजे. हे मी हवेवर बोलत नाही ताईंनो, हे मी आपल्या सगळ्यांच्यासाठी सांगते. कोणाच्या मनात गैरसमज असेल तो देखील काढून टाका. मी स्टडी करते, खूप अभ्यास करते, खूप लोकांशी कॉन्टॅक्ट करून, अगदी वकील साहेब असतील त्यांच्याशी बोलून सगळे विचार विनिमय करून मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. त्याच्या आधी पण मी तुम्हाला परवा सांगितलेलं होतं आणि आज मी तुम्हाला आपली जी कामं आहेत तुम्ही कशा पद्धतीने त्यांच्यापर्यंत प्रेझेंट करायची, कुठली कामं असतात, मी तुम्हाला दोन प्रकार सांगितले. एक आपलं ऑफलाईन काम असतं आणि दुसरं आपलं ऑनलाईन काम असतं. त्याच्यामुळे प्रॅक्टिकल व्हा आणि प्रॅक्टिकल होऊनच आपल्याला लोकप्रतिनिधीपर्यंत आपला मेसेज, आपला संदेश, आपलं कामाचं मूल्यमापन हे मांडायचं आहे. त्याच्यामुळे लिखित स्वरूपामध्ये व्यवस्थित घेऊन जा आणि ज्या आपल्या बोलणाऱ्या व्यवस्थित बोलणाऱ्या ताई असेल त्यांना ते वाचून बोलायला लावा. घाई करू नका, भावनिक होऊ नका आणि कुठल्याही प्रकारचा उद्रेक वगैरे होऊ देऊ नका. अगदी शांततेच्या मार्गाने आपण हे करू शकतो. त्याच्यासाठी फक्त रिसर्च, जिथे जिथे जे जे लोकप्रतिनिधी आपल्याला भेटतील त्यांना भेटण्याचा प्रयत्न करा आणि याच्यासाठी सगळ्यांनी पुढाकार घ्या. कारण की जर होईल तर सगळ्यांचं होईल आणि संघटना त्यांच्यापर्यंत काय करते त्यांना करू द्या, पण आपण स्वतःसाठी आता ही लढाई आपली आहे, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी त्याच्यावर लक्ष केंद्रित करा. तर बघा, मी तुम्हाला ऑफलाईन कामं काढून दिलेली आहेत, जे कम्युनिटीच्या ग्रुप आहेत त्यांच्यापर्यंत पी डी एफ गेलेली आहे, त्याच्यात काही राहिलेले ते तुम्ही ॲड करा. आता मी पण एक माणूस आहे, माझ्याकडनं पण खूप गोष्टी ह्या होऊ शकतात, तर तुम्ही ज्यांना वाटतं की हे अपूर्ण आहे ते तुम्ही त्याच्यात टाका, ॲड करा आणि ते तिथं प्रेझेंट करा. तर मी जे आता तुम्हाला देणार आहे ही माहिती, तर ती बघा अशा पद्धतीने मी काढलेला आहे. त्याच्यामध्ये जर काही राहिलं असेल तर कृपा करून तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. आता जे कम्युनिटीच्या ग्रुपवर नसतील तर त्यांना कदाचित ही माहिती सगळं आपण सगळे काम करतो, फक्त त्याची व्यवस्थित मांडणी आपल्याला कमी शब्दात आणि मोजक्या भाषेत ती मांडायची आहे. सहा सेवा सहा सेवां पाच उद्दिष्टांवर जास्त भर द्यायचा. सेवांमध्येच उद्दिष्ट आपले सामावलेली आहेत, फक्त शाळा गळतीचं प्रमाण वगैरे हे सोडता बाकीचं आपलं तेच आहे. तर अशा पद्धतीने मी माझ्या सो याच्याने मी काढून ठेवलेलं आहे. हे ऑफलाईन काम आहे, आपण जे करतो रोज अंगणवाडी केंद्रामध्ये ते मी माझ्या पद्धतीने मांडून ठेवलेलं आहे, लिहून दिलेलं आहे. फक्त ज्या कुठल्या कम्युनिटीला नाहीत किंवा ग्रुपला नाहीत त्यांनी याचा स्क्रीनशॉट काढा किंवा तुम्हाला येत असेल तर तुम्ही स्वतः लिहा आणि अशा पद्धतीने त्यांच्यासमोर जा. आता त्याच्यामध्ये आपण व्ही सी डी सी जी राबवतो, home V C D C राबवतो, तर हे त्याच्यामध्ये माझ्याकडनं चुकून राहून गेलेले किंवा आपण मी जे व्हिटॅमिन एचे डोस वगैरे असतात दर सहा महिन्यांनी दिला जातो, तर ते मी लसीकरणामध्ये पकडलं, त्याच्यामुळे मी ते वेगळं लिहिलेलं नाही, पण आपण वाटत असेल तर तुम्ही ते नक्कीच लिहू शकता. बघा हे दोन पेज आहेत ऑफलाईन कामाचे, तर मी दोन पेज केलेले आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला वाटत असेल की ताई ही माहिती राहिली, नक्कीच, कारण की माणूस हा शिकणारा असतो. मी देखील तुमच्याकडनं बऱ्याचशा गोष्टी शिकते. खूप साऱ्या भगिनी जे कम्युनिटीचे ग्रुप आहेत तर त्या ग्रुपमध्ये खूप साऱ्या भगिनी ह्या सामावलेल्या आहेत. आणि ग्रुप करण्याचा अर्थ माझा असाच होता की आपण सगळे एकत्र येऊ, आपल्याला पूर्ण महाराष्ट्राची माहिती ही एकमेकांपर्यंत पोहोचवता येईल. तर मी बरेच दिवस अगदी महिना महिना दोन दोन महिना त्या ग्रुपमध्ये कधीही डोकावत नाही किंवा मला वाटत नाही, कारण की मी ते का करत नाही त्याच्यामागचं कारण पण तुम्हाला सांगून देते. कारण की त्या ग्रुपमध्ये एवढ्या हुशार ताई आहेत, खूप साऱ्या भगिनी अशा आहेत की त्यांच्याकडे खूप नॉलेज आहे, त्याच्यामुळे एका ताईने प्रश्न विचारला तर दुसऱ्या ताई सहजपणे तो त्याचं उत्तर देऊन टाकतात. त्याच्यामुळे माझी व्यक्तिशः ग्रुपमध्ये गरज नसते. मी फक्त माझ्या भगिनींना प्रवाहात सामावण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांना एकजूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कम्युनिटीच्या माध्यमातून किंवा ग्रुपच्या माध्यमातून आपले एकमेकांचे प्रश्न, आपल्याला महाराष्ट्रात काय चालू आहे, म्हणजे युनियनचं काय सुरू आहे, कोण वेगळं काय करत आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं वागणूक दिली जाते किंवा कोणाला कशा पद्धतीनं सांगितलं जातं, काय कामाचं कुठं काम चालू आहे, कुठे प्रोत्साहन भत्ता भेटला, कुठं सीबीचे पैसे भेटले, कुठं मानधन झालं, कुठं काय झालं, म्हणजे अगदी ओव्हरऑल पूर्ण महाराष्ट्राचं आपल्याला माहिती पडावं. पूर्ण जिल्हे त्याच्यामध्ये सामावलेले आहेत. सगळ्या भगिनी जरी नसतील परंतु प्रत्येक जिल्ह्याची भगिनी त्या ग्रुपमध्ये असल्यामुळे आपल्या साऱ्या भगिनींना फायदा होणार आहे, म्हणून ते ग्रुप केले. त्याच्यामुळे आपल्याला वाटत असेल की ताई कधीच ग्रुपवर चॅट करत नाही, तर भगिनींनो तुम्हाला माहिती आहे की आपल्याला खूप कामं असतात, त्याच्यामुळे वाटलं खूपच कठीण आहे, आता कोणाला सोडवलं जाणार नाही तरच मी ग्रुपमध्ये पाहते, अन्यथा मी पाहत नाही. त्याच्यामध्ये मला माहिती आहे माझ्या खूप साऱ्या भगिनी अशा आहेत की त्या आपोआप प्रश्न हे कोणी विचारले तर सोडून घेतात. फक्त एकच विनंती करेल की आपल्या ग्रुपमध्ये व्यक्तिशः वाद होणार नाहीत, कुठल्या प्रकारचं मिसकम्युनिकेशन होणार नाही याची काळजी घ्या. एक ग्रुप ॲडमिन म्हणून सांगते, बाकी दुसरं काही म्हणायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले कामाचेच मेसेज टाका, जेणेकरून आपला ग्रुप फुल होणार नाही आणि आपला ग्रुप हा चिरंतर चालवलेला जोपर्यंत अंगणवाडी तोपर्यंत हा सुरू राहील.
याची काळजी आपण सगळ्यांनी मिळून घेऊया, कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की फोन भरल्यानंतर आपल्याला खूप प्रॉब्लेम येतात. आता त्याच्यासाठी देखील तुम्ही भरलेला फोन कशा पद्धतीने एका मिनिटात खाली करू शकता याच्यावर मी उद्या व्हिडिओ करणार आहे, कारण की खूप साऱ्या भगिनींच्या समस्या आहेत. तर तो डायरेक्ट कसा खाली करायचा किंवा कशा पद्धतीने आपली फोनची जी मेमरी भरलेली स्टोरेज तुम्ही कशी कमी करू शकता हे देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. माझ्या बाकीच्या भगिनींना येतं, पण माझ्या काही भगिनी अशा आहेत की त्यांनी नवीनच फोन हातात घेतला आणि घेतला म्हणण्यापेक्षा कॅशपासून त्या शिकायला लागल्या आणि खूप साऱ्या हुशार झाल्या, खूप साऱ्या भगिनींमध्ये डेव्हलपमेंट झालेली. त्याच्यामुळे ऑनलाईनचं कामाचं आपण नक्कीच स्वागत कराल. अशा माझ्या भगिनी आता ट्रेन झालेल्या आहेत आणि ही आपल्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे की माझी कमी शिकलेली ताईसुद्धा हुशार झालेली. तर हे झालं माझं ऑफलाईन कामाचं जे मी तुम्हाला बोलत होते आतापर्यंत, ते ऑफलाईन मी वाचून दाखवत नाही. तुम्हाला जर स्क्रीनशॉट काढता आला तर काढा आणि कम्युनिटीच्या ग्रुपवर तुम्ही टाकलेलंच आहे. फक्त त्याच्यात काही राहिलेलं आहे ऑफलाईन म्हणा किंवा ऑनलाईन म्हणा, तर ते तुम्हाला तेवढं करून घ्यायचं आहे. बघा ऑफलाईन असेल किंवा ऑनलाईन असेल तेवढं तुम्हाला त्याच्यामध्ये करेक्शन किंवा त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि हे सगळं घेऊन जा, तीन पान होतील चार पान होतील तेवढे घ्या आणि तिथं थोडक्यामध्ये आपलं त्यांना दहा ते पंधरा मिनटं ते आपल्या लोकप्रतिनिधी कसं देतील अशा पद्धतीने अगदी व्यवस्थितरित्या आपला मुद्दा मांडवा. जर हे सत्र जर पूर्ण महाराष्ट्रभर सुरू राहिलं तर आपल्याला शंभर टक्के आपल्या पदरामध्ये आपल्याला ज्या मागण्या आहेत त्या मान्य होत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी कुठलीही गोष्ट प्रॅक्टिकलीच सांगते, कुठलीही गोष्ट मी डायरेक्ट बडबड करायची किंवा नुसतं बोलायचं म्हणून कधीही बोलत नाही ताईंनो. आणि तुम्हाला माहिती आहे की मला काम असेल तरच मी व्हिडिओ करते, अन्यथा माझे व्हिडिओ हे नसतात, एवढे देखील तुम्ही समजून घ्या. कोण चुकीचा गैरसमज प पसरत असेल तर त्यांच्यावर आपण कृपा करून लक्ष देऊ नये, कारण की काम हे सुटणारच नाही. आणि मी आळशी बनवण्याचं काम करत नाही, कारण की आपल्याला प्रवाहाच्या झोकात आपल्याला व्हायचं आहे, आपल्याला डेव्हलप व्हायचं आहे. कारण की आता तुम्हाला माहिती आहे की मदतनीस ताई देखील ग्रॅज्युएशन झालेले आहे, D Ed B Ed B S C B Ed M A B Ed म्हणजे इतकं पूर्ण शिक्षण झालेले आहे. त्याच्यामुळे हळूहळू आपल्याला समज लक्षात येत आहे. त्याच्यामुळे आपण आपलं हे टिकून ठेवण्यासाठी, आपलं मजबूत पकड टिकून देण्यासाठी आपल्याला काही गोष्टी ह्या आत्मसात कराव्याच लागणार. त्याच्यामुळे आपण नकार न ठेवता, निगेटिव्ह थिंकिंग न ठेवता किंवा आपण नकार न ठेवता जर आपण पॉझिटिव्ह वेने सकारात्मक दृष्टिकोनाने जर पाहिलं तर मी जे सांगते ते नक्कीच तुम्हाला पटणार आहे. तर हे झालं ऑफलाईन. आता ऑनलाईन, आता दुसरं सांगते मी तुम्हाला ऑनलाईन काम. आता ऑनलाईन कामांची यादी जेवढी मी केली त्याच्यापेक्षा किंबहुना अजून काही राहिली असेल तर ती तुम्ही ॲड करायची. आणि पण प्रा प्रामुख्याने दोन हजार एकोणावीसला आपण कॅश ह्या ॲपमध्ये सुरुवातीलाच काम केलं तेव्हा आपल्याला फोन देण्यात आले आणि त्याच्यामध्ये आपण काम केलं. सॉरी, मला असं वाटतं आपण सोळामध्ये जरा याच्यामध्ये जर चूक झाली भगिनी तो माफ करा की आपलं कॅश सुरू केलं वर्ष म्हणण्यापेक्षा आपण कॅशमध्ये आधी सगळ्यांनी आपल्याला फोन मिळाले आणि त्या फोनमध्ये आपण सुरुवात केली कामाची, आपल्याला ट्रेनिंग दिलं गेलं ऑफलाईन पद्धतीने आणि ती थोडी ट्रेनिंग दिल्यानंतर ते खूप सोपं होतं, बऱ्याचशा भगिनींना ते उत्तमरित्या जमायला लागले आणि खूप साऱ्या भगिनीने, ज्या भगिनी अगदी सातवी पास ताईने देखील इंग्रजीमध्ये मराठीमध्ये टायपिंग त्या फोनमध्ये केली, एवढ्या आपल्या बाया, आपल्या भगिनी, आपल्या ताई ह्या डेव्हलप झाल्या. खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर जी ॲप्लिकेशन आली दोन हजार एकवीसला, मार्च दोन हजार एकवीसला, ती म्हणजे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन. तर ह्या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला कुठलंही प्रशिक्षण मिळालं नाही, परंतु तरी देखील माझ्या भगिनी शंभर टक्के काम ह्या करत आहेत आत्तापर्यंत. थोडा आता काही आपल्याला हे होत नाही, त्याच्यामुळे थोडं वाईट वाटते नक्कीच, कारण की आपण एवढं ऑनलाईन आणि ऑफलाईन काम करतो आणि आपल्या पदरात काहीच पडत नाही, तर वाईट तर वाटणार, मला देखील वाटतं, कारण की मी देखील तुमच्याबरोबरच मानधन घेते, त्याच्यामुळे नक्कीच वाईट हे वाटणारच. आणि आपल्यामध्ये असंतोष असणं, नाराजी असणं हे मला नक्कीच पटणार आहे, कारण की आपण एवढं करून दोघेही कामं करतोय, आपण रजिस्टरही ठेवतोय, ते काम आपण ऑफलाईन म्हणजे आपण ऑफलाईन म्हणजे आपण प्रत्यक्षामध्ये ते करत आहोत आणि फोनमध्ये भरत आहोत, म्हणजे आपण प्रत्यक्षामध्ये वेगळं म्हणजे ते वेगळं करत आहोत कृतीमध्ये आणि त्याच्यानंतर मोबाईलमध्ये वेगळं भरत आहोत. त्याच्यामध्ये समस्या खूप साऱ्या येतात, नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो आणि आपल्याला जो रिचार्ज दिला जातो तो अगदी जुन्यापासून आहे आणि आता रिचार्जचे भाव डबल टिबलचे वाढलेले आहेत आणि आपल्याला जुन्या पद्धतीने दिला जातो. खूप सारे प्रॉब्लेम, तर एवढ्या प्रॉब्लेमवर मात करून देखील जर आपण साऱ्या काम करत असून जर आपल्यावर कुठल्याही प्रकारचं शासन लक्ष देत नसेल तर त्यावेळेस आपल्याला स्वतः मैदानामध्ये उतरून त्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, त्यांना पटवून देणं ही आपली नैतिक जबाबदारी, कारण की आपल्याकडे आता वेळ नाही भगिनींनो, म्हणून आपल्याला आता हेच करावं लागणार आहे आणि ह्याच पद्धतीने जाऊन आपल्याला अगदी प्रॅक्टिकल विचार करून आपल्याला मी जे सांगत आहे म्हणजे मी सांगते म्हणून नव्हे तर जे आत्तापर्यंतचं घडत आलं, ज्या घडामोडी पाहिल्या त्याच्या निष्कर्षांती मी हे ठरवलं, म्हणजे आपल्या काही भगिनींचं मी नाही ठरवलं, मला व्यक्तिशः माझ्या काही भगिनींच्या देखील कमेंट आहेत, त्यांचं देखील म्हणणं आहे, त्यांच्या पर्सनल ग्रुपला मला त्यांनी मेसेज टाकले की ताई असं असं करूया. माझ्या काही भगिनींचं देखील याच्यामध्ये श्रेय आहे, माझ्या खूप साऱ्या भगिनींचं मत देखील आहे, त्याच्यामुळे मी मला असं वाटतं की आपण हा प्रयोग करूया, आपण करूया, फक्त तुम्ही मी नाही तर आपण सगळ्यांनी मिळून पूर्ण महाराष्ट्राभर आपल्याला ऑफलाईन काम आणि ऑनलाईन काम. आता तुम्हाला वाटत असेल की ताई आम्हाला स्क्रीनशॉट काढायचा आहे तर बघा अशा पद्धतीने तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. कम्युनिटीच्या ग्रुपला जर जॉईन असतील तर नक्कीच तिथे तुम्हाला पी डी एफ उपलब्ध आहे, पी डी एफच डाउनलोड करा जेणेकरून तुम्हाला अगदी क्लिअर कट तिथं दिसेल आणि त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढला तर नक्कीच तो इतका व्यवस्थित येणार नाही. मात्र ज्या फक्त यूट्यूबर असतील म्हणजे त्यांना कुठल्या ग्रुपला नसतील तर त्यांच्याकडे नाईलाज आहे तर त्यांनी एवढा झूम केलेला आहे, याचा स्क्रीनशॉट काढा. आणि मला असं वाटतं मी हे सांगत आहे सगळं तुम्हाला ऑलरेडी सगळ्यांना येतं, फक्त आपल्याला एका वाक्यात आणि एका याच्यात ते लिहून घ्यायचंय. बघा अशा पद्धतीनं फक्त आपल्याला ते मुद्दे सहित लिहून घ्यायचं. आपण कुठलं कुठलं काम ऑनलाईन करत आहोत, मोबाईलमध्ये कुठली कुठली माहिती भरतो, अजून माझ्याकडनं चुकून बरंचसं राहू शकतं. बघा भगिनींनो, मी पण एक एक व्यक्ती आहे, त्याच्यामुळे माझ्याकडनं देखील राहू शकतो. तर तुम्ही त्याच्यामध्ये राहिलं असेल तर ते ॲड करा. तसं तुम्ही मला कमेंटमध्ये देखील सांगा की ताई अगदी हे सुटलं, ताई ते सुटलं, तर मी देखील जात असताना मी देखील त्याच्यामध्ये चेंजेस करेल, मी देखील सुधारणा करेल. तर असं एकमेकाला सांगा, कम्युनिटीच्या ग्रुपमध्ये अशा पद्धतीने चर्चा करा, निगेटिव्ह चर्चा करू नका आणि अगदी बी प्रॅक्टिकल आणि बी पॉझिटिव्ह, म्हणजे आपण अगदी प्रॅक्टिकल राहा आणि पॉझिटिव्ह राहा, म्हणजे सकारात्मक विचारसरणी धरून चाला की आपलं वाढणारच आहे. जर असं आपण ठरवलं, एस टी कर्मचाऱ्यांसारखा जर आपण फंडा वापरला, मी तर म्हणते जर ज्या भागामध्ये गोपीचंद भाऊ पडळकर राहतात तिथं त्यांना भेटा, सदाभाऊ खोत यांच्यासारख्या नेतृत्वांना भेटा आणि त्यांना आपलं महत्त्व पटवा, ते आपला मुद्दा नक्कीच माननीय सी एम साहेबापर्यंत नेतील असं मला प्रखरपणे वाटतं आणि आपल्याला ते मिळणारच, हे एवढं मात्र नक्की. तर बघा अशा पद्धतीने जे मी केलेलं आहे, जे माझ्या पद्धतीने काढलेलं आहे, तर हे सारं आपण आणि आता सगळं झाल्यानंतर आता आपण सगळ्यात मोठी जी योजना राबवली राबवली म्हणण्यापेक्षा राबवत आहोत आणि आता तर फक्त अंगणवाडी सेविकाजवळच त्या योजनेचं काम राहणार आहे, ती सगळ्यांना माहिती आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचे फॉर्म अगदी नव्वद टक्केच्या वर फॉर्म हे अंगणवाडी कर्मचाऱ्यांनीच भरलेले आहेत. त्याच्यामुळे हा प्रकर्षाने मुद्दा मांडणं खूप महत्त्वाचं आहे आणि बऱ्याच जणांना संधी देखील भेटली. पण असो, आता एकच गोष्ट रिपीट करणं मला काही आवडत नाही आणि आपल्याच भगिनी आहेत त्यांना टार्गेट करणं देखील मला पटत नाही, माझ्या तत्वात ते बसत नाही, कारण की काहींच्या काही गोष्टी असतात त्याच्यामध्ये मी पडणार नाही. पण मला एक वाटतं की आपण सरळ वेने, स्ट्रेट वेने जर गेलो तर आपल्याला ह्या पद्धतीने अगदी स्ट्रेट वेने आपण घुमून फिरून जाण्यापेक्षा आपण डायरेक्ट सरळचा मार्ग जर आपण ह्या पद्धतीने जर वापरला, पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या पूर्ण माझ्या आपल्या भगिनींनी जर हा उपक्रम राबवला तर आपल्या ज्या मागण्या आहेत, जे आपल्याला पाहिजे ते मिळल्याशिवाय राहणार नाही. तर कदाचित काही ताईंचा हा पण प्रश्न असेल की योजना करणारे तेच आहेत, मग त्यांना हे माहीत नसेल का? अगदी बरोबर आहे, त्यांनी जरी योजना केली पण ती योजना केल्यानंतर त्या योजनेमध्ये किती फरक पडलेला आहे, काय काय कामं वाढलेले आहेत हे त्यांना आपल्याला पटवून द्यावं लागेल. आपण काय काय करतो, मी तर म्हणते तुम्ही मोबाईलमध्ये फोटो देखील काढलेले असतील कामाचे. आता आपण पोषण अभियान राबवत आहोत, ते आपण ऑफलाईन रेकॉर्ड ठेवतो, प्रत्यक्षामध्ये कृतीत करतो, फील्डमध्ये जाऊन फिजिकली करतो आणि ते आपण मोबाईलमध्ये देखील एंट्र्या मारतो. म्हणजे हे सारे कामं आत्ता आपण म्हणतोय की मारू नका, हे करू नका, पण बऱ्याच साऱ्या भगिनी काम करत आहेत. आणि आपण आत्ताच सो म्हणण्यापेक्षा आपण या आधीपासून म्हणजे दोन हजार अठरापासून जसं पोषण अभियान सुरू झालेलं आहे महिन्याभराचं, एक सप्टेंबर तर तीस सप्टेंबर आपण ते काम करत आहोत, फिजिकली करतो आणि आपण मोबाईलमध्ये पण करतो, म्हणजे आपण प्रत्यक्षामध्ये आपण शारीरिक पण ते वर्क घेत आहोत आणि आपण दुसरं म्हणजे ऑनलाईन देखील आपण भरत आहोत. मग आपण ते दोघंही कामं करत आहोत, मग ते कामाचं मूल्यमापन आपल्याला शासनाला आपलं पटवून द्यावं लागणार आहे. जरी त्यांनी ती योजना चालू केली तरी त्यांना ते सांगावं लागणार आहे की आम्ही बाबा कशा पद्धतीने काम करतो, किती अडचणी येतात, किती लोकांना तोंड द्यावं लागतं. लाडकी बहीण योजना ज्या तीन महिन्यापासून आपण राबवत आहोत तर त्या योजनेमध्ये आपल्याला दिवस आहे का रात्र याचं भान आपल्या एका भगिनीला राहिलं नाही. आधी त्यांना काउन्सिलिंग करा, त्यांना आधी व्यवस्थित समजावून सांगा. अगदी सकाळपासून तर रात्रीपर्यंत फॉर्म भरले, कधीही लोक यायचे, अगदी आपलं घर समजून यायचे. क अंगणवाडीचा टाईम टेबल आणि कुठलाही टाईम टेबल न ठेवता जर आपण सगळी कामं केली असतील तर आपलं हे महत्त्व त्यांना पटवून द्यावंच लागेल. आणि असंच मला वाटतं, जर आपण असं केलं तर यश आपल्या हातात आहे. भगिनींनो, हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला जर माझे विचार पटत असतील, जे मी सांगते ते योग्य वाटत असेल तर तसं मात्र कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. एवढंच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपर्यंत एवढंच. धन्यवाद.